जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुणेकर यांच्यासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. हा व्हिडिओ सेव्ह करा, शेअर करा. लोकांना लायसन्स काढण्यासाठी आर टी ओचे चक्कर मारायला लागायचे, बरोबर आहे. आता त्याची अजिबात जरूरत नाही. तुम्ही आर टी ओला जाण्याच्या ऐवजी तुम्ही काय करू शकता, आता मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं, त्याच्यावर परिवहन dot G O V dot in open करायचं. ओपन करून झाल्यावर काय करायचं तुम्हाला, ओपन झाल्यावर तुम्हाला त्याच्यावर लर्निंग लायसन त्याच्यावर क्लिक करायचं. लर्निंग लायसनवर तुम्ही क्लिक केल्यावर ते ओपन झाल्यावर तर तुम्हाला आर टी ओचा फॉर्म येईल. आर टी ओचा फॉर्म आला की तो फॉर्म भरून घ्यायचा. तुम्हाला त्यात आधार कार्ड टाकायचं, तुमचा नंबर टाकायचा, ओ टी पी तो ओ टी पी टाकायचा. तर तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टची डेट येईल. तिथे डेटप्रमाणे तुम्ही तिथे जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट द्यायची आणि त्यानंतर तुमचं डी एल तयार होईल. तर हा व्हिडिओ सेव्ह करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा, गरजू लोकांना पाठवा, कारण भरपूर लोकांना लायसन्सची आजकाल जरूरत आहे. तर दर आठवड्याने दोन दिवसांनी बघत जावा व्हिडिओ, तुमच्या भरपूर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमधून भेटेल. तर यासाठी मला फॉलो केलं नाही तरी चालेल, माझे प्रत्येक व्हिडिओ लोकांच्या माहितीसाठी असतात. तर व्हिडिओला शेअर करा, सेव्ह करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.